गुणरत्न सदावर्तेंची याचिका, हायकोर्टात काय झाला युक्तिवाद? मनोज जरांगे पाटील यांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण आंदोलनामुळे लोकांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या, असे म्हणत मुंबई हायकोर्टाने मनोज जरांगे पाटील यांना निर्देश दिलेत. दरम्यान कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी राज्य सरकारने घ्यावी, असेही मुंबई हायकोर्टाने म्हटले आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाविरोधात वकील गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली आहे.
बंद करा, लोकांना वेठीस धरा, हे ज्या सगळ्या ज्या बाबी आहेत ते स्पष्टपणे आज माननीय उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे.
तर या याचिकेवर सुनावणी झाल्यानंतर गुणरत्न सदावर्ते यांनी प्रतिक्रिया देताना असे म्हटले की, रास्ता रोको आंदोलन करता येणार नाही.
एकोणीस नंबरचा पॅरेग्राफ रेफर करत आणि जे जरांगेसाठी वकील आले होते सन्माननीय थोरात साहेब, त्यांच्या तोंडून वधवून घेतलेलं
दरम्यान मराठा आरक्षणासंदर्भात सरकारने आपली भूमिका मांडली. राज्य सरकारचे शर्थीचे प्रयत्न सुरू असताना मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे. तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होत असेल तर आम्ही कारवाई करू, असे महाधिवक्त्यांनी म्हटले आहे.
आहे. बंद करा, लोकांना वेठीस धरा, हे ज्या सगळ्या ज्या बाबी आहेत ते स्पष्टपणे आज माननीय उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. एकोणीस नंबरचा पॅरेग्राफ रेफर करत आणि जे जरांगेसाठी वकील आले होते सन्माननीय थोरात साहेब, त्यांच्या तोंडून वधवून घेतलेलं आहे की कोणत्याही प्रकारचं आंदोलन, व्हायलेंट आंदोलन होणार नाही. याचा अर्थ एकोणीस नंबर पॅरेग्राफ स्पष्टपणे सांगतो की ऑब्स्ट्रक्शन करता येणार नाही, म्हणजेच जरांगेच्या लोकांना आणि जरांगेला रास्ता रोको करता येणार नाही, हे मी डंके की चोट पे सांगू इच्छितो.